राहुल गांधी यांनी वोट चोरीचा आरोप करत पुरावे दिले. त्याला निवडणूक आयोगानं दिलेल्या उत्तरानंतरही विरोधकांच्या आरोपांच्या तोफा अजूनही सुरूच आहेत. याच मुद्द्यावर मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी राहुल गांधींच्या सुरात सूर मिसळत मोठा निर्णय घेतला. raj thackeray यांनी मनसेच्या पदाधिकारी मेळाव्यात महत्त्वाचे आदेश दिले. त्याचबरोबर दोन हजार सोळा पासून विरोधकांना सुद्धा आपण वोट चोरीबद्दल सांगत होतो, पण याकडे कोणी लक्ष दिलं नाही अशी खंत सुद्धा त्यांनी व्यक्त केली. दोन हजार सोळा पासून मी मतदानात गडबड आहे हे सांगतोय. या संदर्भात मी शरद पवार, सोनिया गांधी, ममता बॅनर्जी यांना भेटलो. आयत्या वेळी सगळ्यांनी कच खाल्ली. लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाका हे मी सांगत होतो, कारण याची जागतिक बातमी होईल. बाहेरच्या देशातून प्रेशर आल्यावर त्यांचे डोळे उघडतील, अन्यथा उघडणार नाही. आता राहुल गांधी यांनी हे प्रकरण बाहेर काढलं. आपल्याला मतदान होत नाही हे समजू नका. मतांमध्ये गडबड आहे. आपली मतं चोरीला जात आहेत, भलतेच आकडे टाकले जात आहेत. आपल्याला सतत पराभवाला सामोरे जावं लागतंय. आपल्याला लोकांनी मतदान केलं आहे, ते आपल्यापर्यंत पोहोचलं नाही. मतांची चोरी करून सगळे सत्तेवर आलेत. या शब्दात राज ठाकरेंनी आपली भूमिका मांडली आहे. निवडणूक आयोगाने राहुल गांधींना शपथपत्र लिहून द्यायला लावलं. अनुराग ठाकूर यांनी सहा मतदारसंघात मतचोरी झाल्याचं सांगितलं. विरोधी पक्ष आणि सत्ताधारी सुद्धा बोलतायत, मग निवडणूक आयोगाने काय भूमिका घेतली पाहिजे? सगळ्यांची तपासणी झाली पाहिजे होती, परंतु सगळं प्रकरण दाबलं गेलं. याचं कारण गेले दहा बारा वर्षांचा खेळ उघडा पडेल असं सांगत राज ठाकरेंनी पुण्यात कार्यकर्त्यांना प्लॅन दिलाय. तुमच्याकडे चार वॉर्डांचा एक प्रभाग आहे. एका वॉर्डात सोळा ते बावीस मतदार याद्या येतात. प्रत्येक यादीसाठी दोन माणसं ठेवायचे आहेत आणि एक गटाध्यक्ष नेमायचा आहे. गटाध्यक्ष हा पक्षाशी संबंधित आंदोलन करणारा पाहिजे. जी दोन माणसं आहेत ती फक्त निवडणुकीसाठी पाहिजे, ती आंदोलनासाठी नको आहेत. त्या दोन माणसांनी फक्त यादीवर काम करायचं. वॉर्डात बाराशे माणसं असतात, त्याऐवजी कोण राहतं का? बाराशे माणसांचं मतदान यादीत नाव आहे का? सतत याची पडताळणी केली पाहिजे. दुसरं म्हणजे प्रत्येक शाखाध्यक्षांनी तुमच्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपमधून एक यादी काढायची. त्यामध्ये तुमच्या मतदारसंघातील लोक असले पाहिजेत. ज्यांची नावं तुम्ही काढाल त्यांच्याशी व्यक्तिगत चर्चा कराल. त्यांना विचारा, आमचा बूथ एजंट म्हणून काम करशील का? मतदानावेळी तो तिथे हजर असायला पाहिजे. गटाध्यक्ष आणि अन्य दोन माणसं अशी एकूण तीन लोकांची यादीनुसार नावे मला आली पाहिजेत. तोपर्यंत मी पुण्याची निवडणूक लढण्याचा निर्णय घेणार नाही, असा इशारा सुद्धा राज ठाकरेंनी दिलाय. राज ठाकरेंच्या भूमिकेला उद्धव ठाकरेंच्या सेनेनं सुद्धा पाठिंबा दिलाय.
मला असं वाटतं की विधानसभा निवडणुकीनंतर जे निकाल लागले तेव्हाही मनसे प्रमुख raj thackeray यांनी हा विषय समोर आणला की मतं गेली कुठे, मतं गेली कुठे हा तेव्हाही त्यांनी प्रश्न विचारला, आम्ही विचारला, काँग्रेसनं विचारला, महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसने विचारला. इतकंच काय, संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा हा प्रश्न विचारला, ते कोर्टात गेले. जेव्हा एखाद्या राज्यातले सर्व पक्ष एकत्र येऊन हा प्रश्न विचारतात तेव्हा त्या प्रश्नाचं गांभीर्य समजून घेतलं पाहिजे. मतं गेली कुठे महाराष्ट्रातली हा प्रश्न आजही कायम आहे आठ महिन्यांनंतर. भले देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्याबरोबरच्या त्यांच्या टोळीतले लोक जनतेने आम्हाला कौल दिला वगैरे सांगत असले तर ते खोटं बोलत आहेत. जनतेनं ह्यांना कौल दिला नाही आणि मतं चोरली. जो मुद्दा राहुल गांधीने राष्ट्रीय पातळीवर घेतलेला हा मुद्दा आता आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला की नरेंद्र मोदी भारतासारख्या महान देशामध्ये मतं चोरी करून सत्तेवरती आलेला आलेले आहे. म्हणजे लिबियामध्ये जे गडाफी करत होता किंवा युगांडामध्ये इदी अमीन करत होता, त्यानंतर सद्दाम हुसेन इराकमध्ये करत होता, सिरियामध्ये, अफगाणिस्तानमध्ये आणि रशियात पुतीन ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकत आले, पाकिस्तानमधले लष्करशहा ज्या प्रकारे निवडणुका जिंकतात त्याच पद्धतीनं नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी या देशामध्ये निवडणुका जिंकल्या.
तुम्हाला पक्षाबद्दल प्रेम वाटत असेल तर गेल्या बारा वर्षात जो अपमान झालाय त्याचा बदला घेतला पाहिजे. चोरामाऱ्या करून हे सत्तेवर बसतात. आपली मतं आपल्या पदरात पडत नाहीत. यांची नसलेली मतं सुद्धा यांच्या पदरात पडतात, त्यातून हे सत्तेवर येतात. पाहिजेल तशी वाकडी तिकडी सत्ता चालवतात. अशा कडक शब्दात राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेशच दिलेत. राज ठाकरेंच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.